नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक छोटीशी कविता केलेली आहे, नक्की सांगा कमेंट करून कशी वाटली. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला ऐकूया कविता. तर स्वप्न कधीही तू स्वप्न कधीही तू जागेपणी बघू नकोस, आलेस अपयश तुला नशिबी, डोळ्यात पाणी आणू नकोस, डोळ्यात पाणी आणू नकोस. सोबत नसेल तुला कुणाची, सोबत नसेल तुला कुणाची, खचून मनात जाऊ नकोस. सोबत नसेल तुला कुणाची तर खचून मनात जाऊ नकोस, डोळ्यात पाणी आणू नकोस, डोळ्यात पाणी आणू नकोस. जा पुढे पुढे तू, जा पुढे पुढे तू, वाटेत उगीच थांबू नको. जा पुढे पुढे तू, वाटेत उगीच थांबू नको, मागे वळून बघू नकोस, मागे वळून बघू नकोस, डोळ्यात पाणी आणू नकोस, डोळ्यात पाणी आणू नकोस. एकटेच जा तू, एकटेच जा तू अखेरपर्यंत, एकटेच जा तू अखेरपर्यंत, दोष कुणालाच देऊ नको. एकटेच जा तू अखेरपर्यंत, दोष कुणालाच देऊ नकोस, दोष कुणालाच देऊ नको, डोळ्यात पाणी आणू नकोस, डोळ्यात पाणी आणू नकोस. स्वप्न कधीही तू जागेपणी बघू नकोस, आलेस अपयश तुझ्या नशिबी, दोष कुणालाच देऊ नको, दोष कुणालाच देऊ नकोस. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.